Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
ठाण्यात शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये सुप्त संघर्ष सुरू असतानाच आता एकनाथ शिंदेंची डोकेदुखी वाढवणारी बातमी समोर आली आहे. ठाण्याच्या माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांनी शिवसेनेतील सर्व पदांचा राजीनामा दिला आहे. मीनाक्षी शिंदे या शिवसेनेच्या ठाणे जिल्हा महिला आघाडी संघटक असून माजी महापौर सुद्धा राहिलेले आहेत. त्यामुळे हा शिवसेनेसाठी मोठा राजकीय धक्का मानला जातोय. काही दिवसांपूर्वीच शिवसेनेने ठाण्यातील शाखा प्रमुख विक्रांत वायचळ यांची पक्षातून हकालपट्टी केली होती. विक्रांत वायचळ हे मीनाक्षी शिंदे यांचे निकटवर्तीय कार्यकर्ते मानले जातात. ठाण्यातील मानपाडा आणि बालकुम या भागामध्ये एकाच कुटुंबातील 4 ते 5 जणांना उमेदवारी द्यायला विक्रांत वायचळ यांनी विरोध केला होता. शिवसेनेचे नेते संजय भोईर यांच्यासोबत त्यांच्या कुटुंबातील अन्य काही लोकांना तिकीटं देण्यास मीनाक्षी शिंदे यांनी विरोध केला होता. वायचळ यांची हकालपट्टी झाल्यानंतर मीनाक्षी शिंदे या प्रचंड नाराज असल्याचं बोललं जात होतं. राजीनामा दिल्यानंतर मीनाक्षी शिंदे यांनी पक्षाविरोधात संताप व्यक्त केलाय. माध्यमांशी बोलताना त्या म्हणाल्या, निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त करणं हा काही गुन्हा आहे का? स्थानिक उमेदवार असावा ही मागणी रास्त आणि योग्य आहे. मी कार्यकर्त्यांच्या मागे खंबीरपणे उभी राहणार असल्याचं वक्तव्य मीनाक्षी शिंदे यांनी केलंय. यासोबतच त्यांनी स्थानिक नेत्यांसोबतच थेट एकनाथ शिंदे यांना सुद्धा आव्हान दिलंय. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांच्यावरील नाराजीनंतर मीनाक्षी शिंदेंनी राजीनामा दिल्याची चर्चा ठाण्यात रंगलेली होती. मीनाक्षी शिंदे यांनी त्यांचा राजीनामा एकनाथ शिंदे यांच्याकडे सोपवलाय. त्यामुळे त्या प्रकरणात एकनाथ शिंदे लक्ष घालणार की मीनाक्षी शिंदे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार यावरून राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्यात. Bureau report, Mumbai Tak.